नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणली आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचं नाव आहे वर पाहिजे. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. कथेचं नाव आहे वर पाहिजे. काळ आणि भरतीची लाट कोणासाठी थांबत नाही. सुमारे 25 वर्षापूर्वी मित्रमैत्रिणीच्या लग्नाला जायचा प्रसंग येत होता आणि आता त्यांच्या मुलाबाळांच्या लग्नाला जायचा प्रसंग येतो. मी वाणीच्या लग्नाला गेले होते. तिची आई वनिता ही माझी मैत्रीण. मला तर वनिताचं लग्नसुद्धा अगदी स्पष्टपणे आठवतं. 30 वर्षापूर्वी द हिंदू नावाच्या वर्तमानपत्रात तिच्या वडिलांनी वर पाहिजे अशी जाहिरात दिली होती व त्यातूनच तिचं लग्न जमलं. त्या काळात वधू पाहिजे, वर पाहिजे अशा जाहिराती देणं ही गोष्ट तशी नवीनच होती. त्या काळी ओळखीतून स्थळे सुचवून लग्ने जमवली जात. लग्न जमवण्याचे सगळे मार्ग खुंटले की शेवटचा उपाय म्हणून वृत्तपत्रात जाहिरात दिली जायची. वनिता बरीच उंच होती. आमच्या छोट्याशा वर्तुळात तिच्यापेक्षा उंच नवरा सापडणे इतकं काही सोपं नव्हतं. अखेर तिच्या वडिलांना वृत्तपत्रात जाहिरात द्यावी लागली. मला ती जाहिरात अजून आठवते. वर पाहिजे, उंच, 24 वर्षाचा, खानदानी घराण्यातील, स्मार्ट, अत्रेय गोत्राचा, अश्विनी नक्षत्र, प्रथम चरणाचा, कॉमर्स ग्रॅज्युएट व बँकेत नोकरी करणाऱ्या मुलीसाठी, गृहकृत्यदक्ष, एकत्र कुटुंबात राहण्याची आवड, लग्नानंतर नोकरी करण्याची अथवा घरात राहण्याची तयारी, भरतकाम विणकामात निपुण, वर 29 ते 34 वर्षाचा असावा, सुमारे 5 फूट 8 इंच, याच जातीचा, पत्रिका बघायची आहे, खानदानी घराण्यातील असावा, किमान पदवीधर, बँकेत नोकरी, सरकारी नोकरी अथवा पब्लिक सेक्टरमध्ये नोकरी असावी, आई वडिलांनी लिहावे, उत्तम लग्न करून देऊ, पोस्ट बॉक्स नंबर XX इत्यादी इत्यादी. वनिताला इंजिनियर नवरा मिळाला. त्याला पब्लिक सेक्टरमध्ये उत्तम नोकरी होती. तो वनिताच्याच जातीचा आणि एकत्र कुटुंबात राहणारा होता. वनिताच्या सासरच्यांनी 20 तोळे सोने, 5 गर्भरेशमी साड्या, मुलासाठी सूट, संपूर्ण वऱ्हाडाच्या येण्याजाण्याचा खर्च आणि दोन्ही अंगी लग्न करून मागितले. लग्न 3 दिवस चालले. वनिताच्या आईवडिलांना तो खर्च जरा अंगाबाहेरच होता, पण तरी त्यांनी सर्व काही मान्य केले. लग्नाची तयारी जोरदार चालली होती. बरेच दिवस चालली होती. आमच्या ग्रुपमध्ये पहिल्यांदा तिचंच लग्न ठरलं, त्यामुळे आम्ही पण लग्नाच्या तयारीत सहभागी झालो होतो. साड्या आणि दागदागिन्यांच्या खरेदीला आम्ही तिच्याबरोबर गेलो होतो. घरची वडीलधारी माणसे स्वयंपाकी शोधणे, मेजवानीची तयारी इत्यादी कामात गुंतली होती. आज अनेक वर्षानंतर वनिताच्या मुलीच्या लग्नाच्या जेवणावळीच्या वेळी मी नवपरिणीत जोडप्याकडे पाहत होते. वाणी आणि तिच्या नवऱ्याचं वागणं, गप्पा मारणं असं होतं, जणू काही ते वर्षानुवर्षं एकमेकांना ओळखत असावेत. केटरर जेवणाची तयारी करत होते. वनिता बरीच थकलेली दिसत होती, पण खूप आनंदात होती. ती माझ्या शेजारी येऊन बसली. माझ्या मनात मात्र वनिताच्याच लग्नाचे विचार चालले होते. तिच्या लग्नाविषयीचे सगळेच तपशील मला माहीत होते, पण तिच्या मुलीचं लग्न मात्र अचानक ठरलं. त्यामुळे त्याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता होती. म्हणून मी तिलाच विचारलं. वनिता हसून म्हणाली, अगं, बाकी सगळे माझ्या लग्नासारखंच होतं. द हिंदूमध्ये वर पाहिजे म्हणून जाहिरात दिली होती. फक्त त्यात वरासंबंधीच्या अपेक्षा मात्र पूर्णपणे वेगळ्या दिल्या होत्या. तो मे महिन्याचा काळ होता. प्रचंड उकडत होतं. वनितानं रेशमी साडीच्या पदराने घाम पुसला आणि हातातील पर्स उघडून एक कात्रण बाहेर काढून माझ्या हातात ठेवलं. ते त्या जाहिरातीतलंच कात्रण होतं. ती म्हणाली, वाणीच्या लग्नाच्या अल्बममध्ये मी हे कात्रण लावणार आहे. मी तो मजकूर वाचला. वर पाहिजे, स्मार्ट, सडपातळ, गोरा, 22 वर्षांचा, आधुनिक घराण्यातील सॉफ्टवेअर इंजिनिअर. परदेशी जाण्यास उत्सुक मुलीसाठी. मुलगी कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली असून तिला विभक्त कुटुंबात राहण्याची इच्छा आहे. मुलगी मनमोकळ्या स्वभावाची आहे. कराटेचे प्रशिक्षण घेतले आहे. ब्लॅक बेल्ट आहे. पाश्चात्य संगीताची व प्रवासाची आवड आहे. मुलगा देखणा, 22 ते 25 वर्षांचा, समाजात उत्तम स्थान असलेला, वेल सेटल्ड, शक्यतो सॉफ्टवेअर क्षेत्रातील, लहान कुटुंबातील असावा. मुलाने स्वतःच लिहिले तरी चालेल. पत्रिकेची अट नाही. जातीची अट नाही. आपल्या मुलीचे लग्न कसे एका आठवड्याच्या आत ठरलं ते वनितानं सांगितलं. लग्न ठरवताना कोणत्याही प्रकारचा ताणतणाव नव्हता. वाणीला सुमारे 100 पत्रे आली, पण त्यातील 5 पत्रं विचार करण्यासारखी होती. ती वेगळी काढली. वाणी सर्व पाचही मुलांना वेगवेगळ्या वेळी भेटली. त्यांच्यातील दोघांना ती पसंत पडली नाही व दोघे तिला आवडले नाहीत. अखेरीस राहिलेला मुलगा वाणीला पसंत पडला व त्यालाही ती आवडली. मुलगा अमेरिकेत सॉफ्टवेअर इंजिनिअरची नोकरी करत होता. वाणी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असतानाच तिचा पासपोर्ट काढलेला होता. ती केमिकल इंजिनिअर होती. पण सॉफ्टवेअर इंजिनिअर्सना केवढी मागणी आहे हे तिला पुरते ठाऊक असल्याने तिने तेही प्रशिक्षण घेतले होते. पुढे तिला एका सॉफ्टवेअर कंपनीत नोकरी मिळाली. आता लवकरच आपले लग्न होईल याची तिला कल्पना असल्याने तिने घाईने ड्रायव्हिंग, पोहणे, एरोबिक्स, डाएट व न्यूट्रिशन इत्यादी शिकून घेतले.
तिला स्वयंपाक येतो का? मी विचारलं. वाणी परदेशी जाणार होती. त्याची काही गरज नाही, पण तिला पास्ता, सूप, नूडल्स आणि पिझ्झा येतो. शिवाय बाजारात सगळी रेडीमेड पाकिटे मिळतात. तिला स्वयंपाकघरात सर्व काही निभावून नेता येईल. तू बरेच दागदागिने, साड्या वगैरेची खरेदी केलीस की नाही? छे गं, आजकाल सासरचे लोक दागदागिने किंवा हुंडा मागत नाहीत. ते आपल्या सुनेचे विमानाचं तिकीट मागतात. माझ्या मुलीचीही फार साड्या खरेदीची इच्छा नाही. ती तर साडी नेसतच नाही. फुकट खर्च म्हणून तिनं 2 साड्या, 6 सलवार कमीज आणि 10 वेस्टर्न कपड्यांचे सेट घेतले. नाहीतरी पुढे तिला तेच उपयोगी पडणार आहेत ना. आणि आम्ही वजनाने हलकेच दागिने केले आहेत. काळ कसा बदललाय ते पाहून मी थक्क झाले. वधू पाहिजे, वर पाहिजे जाहिराती वाचल्या तरी जुन्या जमान्यापेक्षा आज ठरवून लग्न करण्याच्या बाबतीतही किती फरक पडत गेलाय ते जाणवतं. नाहीतर बदल हा आयुष्याचा फारच महत्त्वाचा आहे, अत्यावश्यक आहे. परिस्थितीप्रमाणे चालीरीती बदलतात, लोक बदलतात. नाहीतर जीवनामध्ये परिवर्तनाइतकी निश्चिती दुसऱ्या कशाचीच नाही असे म्हणतात ना, तेच खरं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.